नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, प्रेमानंदजी महाराज हे नाव तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ऐकलं असेल. त्यांच्या अनेक असे वक्तव्य असतात किंवा त्यांच्या अशा अनेक गोष्टी असतात की ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात. प्रेमानंदजी महाराज यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप दिवसांपूर्वी खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. त्यांना जो आहे डायलिसिसची बिमारी आहे आणि ते जेव्हा बोलत असताना म्हणाले की जर या जगामध्ये जादू टोना काही असेल तर कुठल्याही महाराजांनी माझ्यासमोर यावं, किती मोठा महाराज असेल तर त्यांनी माझ्यासमोर यावं, माझ्यासमोर आल्यानंतर त्यांनी छूछा करावा आणि माझा जो डायलिसिसचा आजार आहे तो बंद करावा. जर तो बंद झाला तर मी मानेल की ह्या जगामध्ये जादू टोना आहे. तर ते म्हणतात की जर तुम्हाला काही बिमारी झाली, काही झालं तर तुम्ही दवाखान्यात गेलं पाहिजे, छूछाच्या नादात पडलं नाही पाहिजे. तर आता त्यानंतर त्यांचा पुन्हा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. तर सर्वात अगोदर त्यांचा तो व्हिडिओ आपण पाहूया.
राष्ट्रपति हो या प्रधानमंत्री हो, हमारे भारतीय संविधान के विरुद्ध आचरण बन जाए तो उनको भी जेल जाना पड़ेगा. भगवान भी कानून के अंतर्गत है.
तर मित्रांनो, प्रेमानंदजी महाराज यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओमध्ये ते स्पष्टपणे बोलताना दिसतात की या भारत देशातील देव ते राष्ट्रपती म्हणजेच भारतातील सर्वोच्च पदापासून ते देवापर्यंत सर्वच्या सर्व गोष्टी ज्या आहेत कायद्याच्या कानूनच्या आतमध्ये येतात. जर आपल्या देशातील किती मोठ्या नेत्याने किंवा कुठल्याही राजकीय नेत्याने, मग तो राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, सरपंच असो, उपसरपंच असो, राष्ट्रपती असो, उपराष्ट्रपती असो, कोणी कायदा कानून जर मोडला तर त्याला सजा भेटू शकते. कायदा कानून फक्त माणसांपर्यंतच नाही तर देवधर्मापर्यंत सर्वांनाच लागू होतो. आपल्या भारत देशातील संविधान हे सर्वोत्परी आहे, सर्वश्रेष्ठ आहे आणि ते प्रत्येकाला लागू होतं, अशा प्रकारचं ते वक्तव्य करतात. आणि त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तर मित्रांनो, प्रेमानंदजी महाराज यांचा हाच एक व्हिडिओ नाही तर त्यांच्या अनेक असे व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये ते स्पष्टपणे बोलताना दिसतात. देव, धर्म किंवा जादू टोना, छू छा अशा ज्या काही गोष्टी असतात त्या सर्व गोष्टींबद्दल ते बोलताना दिसतात. त्यांना ज्या आहे किडनीचा कुठला तरी आजार आहे, म्हणजे डायलिसिस वगैरे यासारखी कुठली तरी बिमारी आहे. ते गेल्या अनेक वर्षापासून ज्या या बिमारीशी झगडत आहेत, त्याचा इलाज घेत आहेत. आणि त्याबाबत बोलत असताना एका ठिकाणी बोलत असताना, एका कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना ते म्हणतात की या ठिकाणी जादू टोना या प्रकारच्या कुठल्याही गोष्टी नसतात. तुमची श्रद्धा आहे ते ठीक आहे, परंतु जादू टोना ह्या गोष्टी सर्व खोट्या आहेत. जर तुम्हाला कुठली बिमारी झाली असेल तर ती गोळीनेच नीट होऊ शकते, त्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या जादू टोण्याचा इलाज करू शकत नाही. आणि जर खरंच या दुनियामध्ये, या जगामध्ये जादू टोना असेल तर कुठल्याही जादू टोना करणाऱ्या महाराजाने माझ्याकडे यावं आणि त्यानंतर त्याने छू करून मला जी बिमारी झालेली आहे डायलिसिसची ती बंद करावी किंवा ती पूर्णपणे नीट करावी. जर असं झालं तर मी नतमस्तक होऊन त्या महाराजांच्या समोर कायमस्वरूपीचा नतमस्तक होईल आणि या जगामध्ये छूछा आहे हे मी स्वतः लोकांना सांगेल, अशा प्रकारचं ते वक्तव्य करताना दिसतात. ते त्याचसोबत आजकालच्या युगामध्ये जे नवरा बायकोचे भांडणं होत आहेत याबद्दल देखील बोलताना दिसतात. तरी तुम्हाला या महाराजांबद्दल काय वाटतं किंवा त्यांनी हे जे वक्तव्य केले भारतीय संविधान किंवा जादूटोण्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केले, स्वतः एक हिंदू महाराज असताना त्यांनी जे वक्तव्य केले याबद्दल तुमचं मत काय, खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.